बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला निवडून द्या, माजी नगरसेवक विकास जोगदंड. गॅस सिलेंडरला भरघोस मतदान करून सारिकाताई विकास जोगदंड यांना नगराध्यक्ष करा, विकास जोगदंड. बीड. बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून बीड नगर परिषदेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार सारिकाताई विकास जोगदंड यांच्यासह सर्व उमेदवारांना मोठ्या संख्येने मतदान करून निवडून देण्याचे आवाहन माजी नगरसेवक विकास जोगदंड यांनी केले आहे. ऐकूया आपण त्यांच्याच शब्दात.
काय सांगाल, 2 दिवसावर प्रचार आलेला आहे, 3 दिवसांनी मतदान होत आहे. काय प्रश्न आहेत नगरपालिकेमध्ये सामान्य जनतेचे, सामान्य मतदारांचे, काय आव्हान असेल?
सर्वसामान्यांच्या जे काही समस्या आहेत, मी 2016 पासून नगरसेवक पदावर निवडून गेल्यानंतर ज्या सर्वसामान्यांच्या समस्या आहेत त्याची मला जाण आहे. विद्युत, रस्ते, स्वच्छता आणि बीड शहरामध्ये डम्पिंग ग्राउंडचा मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर महिला भगिनींसाठी बचत गटासाठी आपल्या बीड शहरात व्यापक अशी बाजारपेठ नाही, तो एक प्रामुख्याने प्रश्नाची आम्ही सोडवणूक करणार आहोत. युवकांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी एक आमचं महत्त्वपूर्ण पाऊल असणार आहे. अशा पद्धतीचा आमचा अजेंडा असणार आहे.
मतदारांमधून कसा प्रतिसाद?
मतदारामधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवाराला उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यानंतर समाज बांधवामध्ये, मतदारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
काय विजन असेल, काय सांगाल मतदारांना?
मतदारांना मी एवढीच विनंती करणार आहे की विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका समूहापुरतं नाही, एका समूहापुरतं किंवा एका जातीपुरतं काम केलेलं नाही, तर संबंध भारतीयांसाठी कार्य केलेलं आहे. त्यांचेच नातू आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत वंचित, शोषित, पीडितांना सोबत घेऊन कार्य करत आहेत. सर्वसामान्यांना सत्तेचे द्वार खुले करत आहेत. म्हणून मी आमच्या सर्व मायबाप मतदार माता भगिनींना विनंती करेल की बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकाराची जाणीव ठेवून आपण वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ सारिका विकास जोगदंड यांना अनुक्रमांक 6 गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करावं, एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.